नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी औलाद आली नाही वाटत असत औलादी आहे ना अध्यक्ष महोदय औलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेवल्या पाहिजे दे, ना अध्यक्ष महोदय औरंगजेब होते औरंगजेबा आव औरंगजेबाचं उदातीकरण करणारे असल्या औलादी रस्त्यावर येऊन अध्यक्ष पाहिजे छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं आमच्या धर्माचे म्हणून पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही असं या औरंगजेबाच्या औरंगाबाद आपल्याला पाहिजे अध्यक्ष याला सभागृहात घेतलं पाहिजे अध्यक्ष महोदय हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचा मतदान मिळवय अध्यक्ष महोदय मागच्या काळामध्ये एम आय एम चे आमदार या ठिकाणी दर... म्हटले होते की देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही या लोकांनी काय षडयंत्र असलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं इथं मुलं पैदा करायची इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची अध्यक्ष महोदय अशा लोकांना या, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील औरंगजेबाची बढाई मारत असतील काशी से कला जाती मथुरा मे मस्जिद बनती अगर एक छत्रपति ना होते तो सबकी सुन्नत होती अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदला असे जर उद्गारे औरंगजेबाची अवलाद करत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशगृहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथे धर्मांतर केले किती लोकांना बाटवलं किती मंदिरं उद्ध्वस्त केली अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते अध्यक्ष महोदय हे सभागृह हे धार्मिक सभागृह नाहीये हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष मोदय ते आहे म्हणून आबोआवर कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे सुधीर भाऊ ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो जो औरंग्या नॉटी होता जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा दारा हो मारणारा त्याच उदात्तीकरण कारण होऊ शकत अध्यक्ष महाराज खर तर आज निर्णय केला पाहिजे औरंगेज ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा ज्या औरंगेनी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट त्यांनी पाहिजे इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर लावला हिंदू महिलांवर अत्याचार केले अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी तुष्टीकरणासाठी मनात विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्म चक्र प्रवर्तनाय तुमच्या बस्तकावर लिहिलाय समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे तुम्ही संविधानाचा दांडपट्टा काढा आणि संविधानाच्या दान पट्ट्यानी अशा विचाराचे तुकडे तुकडे करा आज आम्ही करू शकलो नाही छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार है आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा आहे कोणी हिमत करता कामा कामान जय जय शिवाजीचा जय गोष्टी अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे चला निलंबित करा ठीक आहे चला पुढे जाऊया बाय नाईट असं नाही चाललं सन्माननीय अध्यक्ष महोदय मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वय आपल्याकडे सदन प्रस्ताव दिलेला आहे हे असं चालणार नाही तुम्ही जागेवर बसा तुमचं ऐकून घेतला ऐकून घेऊ दे ना मला ऐकून तर घेऊ दे काय बोललं काय लक्ष ठेव जागेवर बसा जागेवर बसा जागेवर बसा सभागृहाची जागे बैठक दहा मिनिट ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद